मराठवाड्यामधल्या मराठा समाजाच्या नागरिकांना Hyderabad Gazette च्या आधारे Kunbi प्रमाणपत्र देण्यासाठी प्रशासनाची लगबग सुरू झाली आहे. 17 सप्टेंबर म्हणजेच marathwada muktisangram दिनाच्या दिवशी दाखल्यांचं वाटप करण्याचं नियोजन प्रशासनाकडून करण्यात आलंय. विभागीय स्तरावरती यासाठी प्रयत्न सुद्धा केले जात आहेत. दाखले देण्याची प्रक्रिया राबवण्यासाठी पुढील 2 दिवसामध्ये talathi, gramsevak, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्यासह खास प्रशिक्षण आयोजित केलं जात आहे. यासोबतच दाखले मिळवण्यासाठी मराठा समाजामधल्या नागरिकांनी अर्ज करावेत असं आवाहन देखील विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे.
अर्जाची छाननी करणे, tehsildaरांच्याकडे आलेले सगळे प्रमाणपत्राचे जे अर्ज असतील त्या सगळ्या प्रमाणपत्राची छाननीमध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडे पुरावे आतापर्यंत नव्हते किंवा त्यांच्याकडचा 67च्या पूर्वीचा कोणताही पुरावा नव्हता, त्या लोकांचे आलेले अर्ज या vanshaval committee जी होती त्या वंशावळ समितीच्या निमित्तानं ग्रामस्तरीय समितीकडे जातील आणि मग त्यांच्या स्तरावरती local inquiry त्यांचे करून घेऊन त्यांचे मग रिपोर्ट सबमिट करून tehsildaरांच्याकडे आल्यानंतर मग जिल्हाधिकारी स्तरावर, प्रांतांच्या स्तरावरती त्यांना सर्टिफिकेट इश्यू होतील.
दरम्यान.